तर आज आहे मंगळवार, चिकन आणले, आज सुट्टी आहे ना, तर आज चिकन बनवणार. तर मसालासुद्धा मी बनवला, व्हिडिओमध्ये चेक करू शकता मी मसाला कसं बनवते. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर चला बनवू. आमच्या घरचा मसाला आहे, नवीन मसाला, हळद, हिंग, मीठ, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो. चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतून झालं आहे. आता यात मसाला टाकून घेऊ, परतून घ्यायचं चांगलं. मसाला मी बनवलेला आहे ना, टाकून घ्यायचा, चांगलं परतून घ्यायचं, पण टाकून घ्यायची, चांगलं परतून घ्यायचं याला. परतून झालं, आता चिकन टाकून घेऊ, परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, थोडा वेळ चांगलं शिजून घ्यायचं हे पहिलं, मग पाणी टाकायचं. ते चांगलं मिक्स करून झालं, याच्यावर ताटली ठेवायची, पाणी टाकायचं याच्यात. चपात्या झालेल्या आहेत, भात झालेला आहे, भाजी आता ठेवली शिजायला, त्यात पाणी नाही टाकलेलं, गरम पाणी झालं ना मग त्यात टाकायचं, तर ते शिजतं, पण कच्चं याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं. शिजल्यावर दाखवते. पाणी गरम झालेलं आहे, यात पण ऑलरेडी पाणी म्हणजे चिकनला पाणी सुटतं, पाणी टाकून घ्यायचं याच्यात. आणि आता 10 मिनटं शिजून द्यायचं. याच्यावर परत पाणी टाकायचं आहे, चांगलं परतून तर घेऊ. परत पाणी टाकून घ्यायचं आहे. आपली चिकनची भाजी तर तयार झाली, सगळं तर तयार झालं आहे, पण तुमची भाजी झोपली, कारण की कुठेतरी गेले होते फिरायला. मी आता ते चिकन आणलं होतं, नाश्ता केला होता मित्रासोबत, म्हणूनच झोपलेले आहे, नाहीतर 5 मिनटंसुद्धा नाही थांबायचे ते. भूक लागली भूक लागली असंच करत बसतील. पण आता झोपलं तर झोपलं, थोड्या वेळाने उठले तर देईन वाढून, दाखवते तुम्हाला. जेवण बिवण सगळंच राहिलं. तुमचे दाजी गेले आता जत्रेत, मी पण जाऊन आले. मी ब्लॉग केलेला आहे, टाकीन नक्की, बघा कसं वाटतं. मी प्रयत्न तर केला की थोडासा करावा. आता पहिल्यांदा निघले मी घराच्या बाहेर, तर एंडिंग तर करावं लागेल ना. तसं तर भूक नाही, कारण की मी खाल्लं आहे, पण ताट सजून तुम्हाला दाखवते, चला दाखवते. तुमच्या दाजींना आहे ना सरपंचाकडून आहे ना आमंत्रण होतं, काका तुमचे दाजी आणि अजून कामगार आहेत, म्हणून ते तिकडे गेले. मला नाही वाटत आता ते जेवतील म्हणून, पण आता मी तुमच्यासाठी ताट सजून दाखवू राहिले. सांगा मला कमेंटमध्ये कसं वाटलं. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye.